वडवली परिसरामध्ये आपण सध्या आहोत. आता वालवलीचा जो रस्ता आहे आपला उतरतीचा त्या ठिकाणी, तर हाच रस्ता पुढे वालवली नाक्याला जातो. आणि इथे जर आपण आता बघितलं सध्या तर एक ट्रक, भला मोठा ट्रक हा पलटी झालेला आहे आणि त्याचमुळे कुठेतरी वाहतूक कोंडीची समस्या सुद्धा उद्भवताना आपल्याला दिसते आहे. खरं तर हा जो रस्ता आहे या ठिकाणाहून जड वाहने वगैरे जे आहेत त्यांनी थोडंसं काळजी घेतली पाहिजे जात असताना, कारण हा नागरिकांचा ये जा करण्याचा रस्ता आहे. वाहतूक कोंडी होण्याची इथे नेहमी शक्यता असते. आणि जर आपण बघितलं तर हा भला मोठा ट्रक जो आहे रस्त्यातच पडला आणि त्यामुळे जे आहे इथे आपल्याला ही समस्या उद्भवताना दिसते आहे. ट्रक बघा किती मोठा आहे आणि तो इथेच रस्त्यात पडलेला आहे. जर इथून बघितलं आपण तर जाये करण्यासाठीचा हा जो रस्ता आहे आपला, हाच रस्ता पुढे इथून जर आला तर तो वडवलीतून येणारा हा रस्ता आहे आणि समोर जातो ते म्हणजे आपला वालवली नाका या परिसरामध्ये. आणि खाली जर आपण बघितलं तर इकडून उतरण आहे. बदलापूरमध्ये अनेक समस्या आहेत आणि त्यापैकी अजून एक ही समस्या, तुमचं काय मत आहे ते सुद्धा नक्की सांगा. खरं तर बदलापूरमधल्या ह्या समस्या सुटायला हव्यात. जड वाहनं वगैरे जी आहेत ह्या अशा पद्धतीचे जर असंच प्रकरण होत राहिले बदलापूर शहरामध्ये तर अपघात होण्याची शक्यता आपण नाकारू शकत नाही. अपघात होऊ शकतो अशा पद्धतीने. आज आपण बघत आहात, हे बघा ट्रक वगैरे, काही इथे आपल्याला दुखापत वगैरे झालेली दिसत नाहीये. देवाच्या कृपेने तेवढं एक बरं झालं. परंतु जर आपण बघितलं तर संपूर्ण रस्त्यावर जे आहे वाहतूक कोंडीचं वातावरण आपल्याला इथे दिसतंय आणि या परिसरामध्ये अशा घटना होतच असतात. याच परिसरात नाही तर बदलापूरमध्ये अनेक ठिकाणी जिथून वाहनं ये जा करतात, जड वाहनं ये जा करतात, त्या ठिकाणाहून अशा घटना घडतच असतात. बघा रस्ता थोडा छोटा आणि हाच रस्ता असाच पुढे जातो आपला वालवली नदीचा जो पूल आहे त्या दिशेने जात असतो. तर तिथे सुद्धा जात असताना आपण बघितलं आहे की भरपूर, हे बघा पुन्हा एकदा जड वाहनं इथून जात आहेत. जड वाहनांवरती काहीतरी कारवाई करण्यात आली पाहिजे किंवा काहीतरी त्याच्यावरती नियमावली लागू करण्यात यायला पाहिजे. कारण जर आपण बघितलं आता तर दिवसाचा टाइम आहे, साधारण किती वाजलेत आता, 2 वाजेचा सुमाराचा टाइम आहे आणि या टायमाला जर ही वाहनं, या टाईपची वाहनं येत जात असतील आणि त्याच्याने जर एखाद्या नागरिकाला काही दुखापत झाली तर याला जबाबदार कोण असणार हा प्रश्न खरंच विचारावासा वाटतोय. तुमचं काय प्रतिक्रिया आहे ते सुद्धा नक्कीच द्या. बघा पुन्हा एक आता हे इथून हे सुद्धा एक जड वाहनच आहे. नागरिकांनी अशातून कशी कशी वाट काढतील? एकतर हा उन्हाळा सोसवत नाहीये, उन्हाळा एवढा आहे इथे, आणि त्यानंतर जर आपण बघितलं तर हे अशा पद्धतीचा हा संपूर्ण ट्रक इथे उलटा झालेला आहे. त्याच्यामध्ये काय घेऊन जात आहे ते काहीतरी आपल्याला इथे जड वाहन असणार.
हा ट्रक आपल्या अंगावरच येईल असं वाटतंय. जागा सुद्धा नाहीये अक्षरशः इथून. एवढ्याशा जागेमध्ये जर आपण बघितलं तर दोन दोन वाहनं, दोन दोन तीन तीन वाहनं जाण्याचा प्रयत्न करतात. ही जड वाहनांवरती काहीतरी खरंच तोडगा निघला पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय नक्कीच सांगा कमेंट सेक्शन मध्ये. बदलापूर पश्चिम विभागामध्ये आहोत आपण सध्या. आता आपला जो वडवलीकडून येणारा रस्ता आणि पुढे जाऊन हा रस्ता वालवलीला मिळतो. जी चढण आहे वरती, त्या चढणवरतीच हा जो अपघात आहे, अपघात नाही म्हणता येणार पण हे जी परिस्थिती आहे ती आता सध्या झालेली आहे. पूर्ण ट्रक जो आहे तो उलटा पुलटा झालेला आहे इथे पूर्ण, आणि त्याच्याचमुळे वाहतुकीची समस्या उद्भवते आहे. ट्रकचं जर आपण बघितलं तर ट्रकला काय दुखापत नाही झाली आहे, ट्रकचं काय नुकसान झालेलं नाही आहे, पण ही खूप एक गांभीर्याने घेण्यासारखी गोष्ट आहे. कारण जर काही दुखापत झाली असती कोणाला तर याला जबाबदार कोण राहिला असतं, खरंच हा प्रश्न विचारावासा वाटतोय. परत एक वाहन, आपण इथेच उभे आहोत आणि कितीतरी वाहनं म्हणजे जड वाहनं इथून जात आहेत. याच्यावरती काय बोलावं खरंच, आता काहीतरी याच्यावरती तोडगा निघाला पाहिजे. बरोबर आहे, रस्ते छोटे झालेले आहेत आणि वाहनं जर बघितली तर वाहनं जड होत आहेत आणि रस्ते छोटे होत आहेत. एवढ्याशा रस्त्यामधून एवढे जड जड वाहनं जात आहेत इथे. ट्रक आहे. तुमच्या काय प्रतिक्रिया आहे, त्याच्यावरती काय तोडगा निघाला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा नक्कीच सांगा, कारण ही खूप गांभीर्याने घेण्यासारखी गोष्ट आहे. बदलापूर सारख्या शहरामध्ये रस्ते छोटे होत चाललेत आणि अशा प्रकारचे अपघात घडू शकतात, अशा प्रकारच्या परिस्थिती उद्भवू शकतात. ड्रायव्हर जर भेटले आपल्याला तर त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया आपण नक्कीच.
इससे बात कर. ज्यादा नहीं, 1 किलो 2 किलो माल. इसका नंबर ले ले, ये लाएगा
कशाचं सामान आहे तो?
हे काय काय सामान आहे?
काय सामान आहे तो?
काय काय काय
हेवी आहेत का ते?
रेल्वेचं.
जड आहे ते?
रेल्वे का नहीं, अपने जो लाइट बीट बनता नहीं कि अपना सेंट्रल गवर्नमेंट से.
कस काय झालं कोण सांगणार? कस काय झालं कोण सांगणार?
कुछ नहीं हो गया, एक रिक्शा वाला आया था, एक रिक्शा वाला दूसरे रिक्शा वाले को वटा मला.
लागलं काही?
चुकी सगळ्यांनीच काळजी घेतली पाहिजे. रिक्षा चालक मित्रांनाही विनंती राहील, गाडी चालवत असताना सावधगिरीने गाडी चालवा. सगळेच आपले जे ड्रायव्हर मित्र आहेत त्यांना विनंती राहील, हे अशा पद्धतीचे अपघात व्हायला नाही पाहिजे. खरं तर जर आपण बघितलं तर नशिबाने हा एक मोठा अपघात होत.
रिक्षावाला दाबला मला, तिला वाचवण्यासाठी मी खाली उतरला. गाडी खाली उतरल्यानंतर
बोला ना काय झालं ते, म्हणजे जेणेकरून असा अपघात व्हायला नको. काय घडलं तुमच्यासोबत?
खाली उतरली ना गाडी माझी, येतो वरती चालली नाही माझी गाडी, म्हणून हा गाडी पलटी झालेली.
म्हणजे पुढे गाडी,
रिक्षावाला होता एक, रिक्षावाला दुसऱ्या रिक्षावाल्याला ओव्हरटेक करत होता, तो डायरेक्ट अंगावर होते. आता मी माझ्या कंट्रोलसाठी तिला वाचवण्यासाठी खाली गेली माझी गाडी. तर रोड बघा तुम्ही काय कसं आहे ती पण दाखवा रोड पण, गाडी फिरणारच ना तिथं.
म्हणजे टर्न घेताना तुमचं म्हणणं आहे की रिक्षा चालक एकमेकांना ओव्हरटेक करत होते असं?
कारण मी घेत नव्हता, ती एक दुसऱ्याला ओव्हरटेक करत होते, तिला वाचवण्यासाठी माझी गाडी खाली येत मी माझ्या इथं हे लागला पुन्हा.
हा, लागलाय तुम्हाला काही? बदलापूरकरांनो याच्यावरती खरंच काहीतरी तोडगा निघला पाहिजे की नाही, तुम्हाला काय वाटतंय तेही सांगा. त्यांना लागलं आहे, जे ड्रायव्हर आहेत रिक्षा याचे ट्रकचे, त्यांनाही लागलेलं आहे, दुखापत झालेली आहे थोडीफार. आता कितीतरी वेळ झाला, 10-15 मिनिटं होऊन गेले तरी सुद्धा हा ट्रक मात्र उचलायला कोणी येत नाहीये आणि वाहतुकीची समस्या अशीच इथे सामोरे जावं लागतंय. ड्रायव्हरला लागला आहे, त्यांचंही काही नाही. आणि त्याचबरोबर त्यांनी सांगितलेलं आहे की रिक्षा ज्या आहेत त्या ओव्हरटेक करत होत्या एकमेकांना आणि त्याच गडबडीमध्ये जे आहे हा ट्रक इथे उलटा झालेला आहे. बदलापूर शहरातील रस्ते आता मोठे व्हायला पाहिजेत. तुम्हाला काय वाटतं नक्कीच सांगा. नुसते वाहनच, जड वाहनच संख्या वाढत चाललेली आहे. आता तरी कमी आहे. जर आपण नॉर्मली बघितलं संध्याकाळच्या वेळेस 6-7च्या वेळेस तर जड वाहनांनी अक्षरशः संपूर्ण रस्ता भरून गेलेला असतो. त्याचबरोबर रिक्षा चालक मित्रांनाही आपण एक विनंती करूया की तुम्ही कुठेही मध्येच रिक्षा न थांबवता, जास्त ओव्हरटेक न करता काळजीपूर्वक रिक्षा चालवा, जेणेकरून काही अपघात होणार नाही. बघूया आता कधी येणार आहेत हे. अजूनही कोणी इथे ते उचलण्यासाठी आलेले नाहीयेत.
आ रहा था एक रिक्षा दूसरी रिक्षा को ओवरटेक कर रहा था, वो रिक्षा को बचाने चक्कर में मेरी गाड़ी में नीचे उतारा.
बदलापूर शहरामध्ये असे अपघात होतच असतात आणि ते कुठेतरी थांबले पाहिजेत. तर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे ते सुद्धा नक्कीच द्या. रेल्वेचं सामान आहे बोलतायत ते, थोडासा हेवी सामान असणार आहे हा.
तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर ते सुद्धा नक्कीच द्या. तुम्हाला काय वाटतं याच्यावरती काय तोडगा निघला पाहिजे? खरं तर हा जो रस्ता आहे, जर आपण थोडंसं पुढे जाऊया आता, हे दृश्य तर आपण बघितलं आहे. इथून वारंवार म्हणजे थोडासा घातक रस्ता आहे हा. जर आपण पुढे बघितलं तर उतरती आहे, तिथून सुद्धा भरपूर वेळेला जी जड वाहनं असतात ती वरती येऊ शकत नाही आणि मध्येच थांबतात आणि परत ती वाहनं रिव्हर्स सुद्धा जातात. त्यामुळे त्या वाहनांच्या मागे जे छोटे छोटे ज्यांचे टू व्हीलर्स वगैरे आहेत, दुचाकी ज्यांची वाहनं आहेत, त्यांच्या जीवाला सुद्धा धोका इथे निर्माण होऊ शकतो. तर याच्यावरती खरंच हा खूप एक गांभीर्याचा विषय आता सध्या बदलापूरमध्ये झालेला आहे. हा याच ठिकाणी नाही तर प्रत्येक ठिकाणीच हे विषय होत आहे. बघा आपण किती वेळ झाला लाईव्ह करतो आहे आणि कितीतरी गाड्या इथून जड वाहनं इथून जात आहेत. हे बघा आता कसं जाणार हे तिथून. हा तो रस्ता आहे, ही आहे उतरती. इथून जर पुढे बघितलं आपण तर, आणि इथून चढण आहे, त्याच चढणवरती जर पुढे आलो तर असा इथे हा भला मोठा ट्रक आपल्याला पलटी झालेला दिसतोय. क्षमा असावी जर आवाज व्यवस्थित येत नसेल तर. नागरिकांची इथे गर्दी झालेली आहे बघण्यासाठी, परंतु याच्यावरती तोडगा हा लवकरात लवकर निघलाच पाहिजे. आज याच्यामध्ये ही काही रेल्वेसाठी जो सामान वाहून नेणार असं त्यांचं म्हणणं आहे की तो सामान याच्यामध्ये आहे असं, परंतु जर दुसरं काही असतं तर किती मोठा अपघात घडू शकला असता, घडला असता, हे विचार करून सुद्धा अंगावर काटा येतो आहे. तर असे अपघात बदलापूरमध्ये घडायलाच नको, त्यासाठी काहीतरी याच्यावरती नियमावली करण्यात आली पाहिजे. जसं की जे ट्रक्स वगैरे आहेत, जड वाहनं आहेत, त्यांच्यासाठी काहीतरी टाइम ठरवून दिला पाहिजे किंवा पर्यायी त्यांना रस्ता दुसऱ्या साईडनी वळणावरून जायला लावायला पाहिजे. जिथून रहिवाशांचा रस्ता आहे त्याच रस्त्याने हे जड वाहनं सुद्धा येतात आणि अशा पद्धतीचे अपघात इथे होतात. आज जर बघितलं तर पुन्हा एकदा वाहतूक कोंडी या रस्त्याने होत असते. हाच रस्ता पुढे जाऊन वडवलीमध्ये जातो आणि तो तिथून लोटस पॉइंट त्या साईडला जाणारा हा मार्ग आहे. जर इकडून आपण बघितलं तर वालवली परिसरामधून वालवली नदीचा जो पूल आहे, बॅरेज डॅम आहे, त्या साईडला हा रस्ता जातो.
तर बदलापूर शहरामध्ये या समस्या ज्या आहेत दिवसेंदिवस वाढतच चाललेल्या आहेत. किती वेळ झाला आपण इथे लाईव्ह करतो आहे, जर आपण बघितलं तर काही इथे अजूनपर्यंत कोणीही आलेलं नाही आहे. असाच हा रस्त्यामध्ये ट्रक पडून आहे. अजून एक ट्रक त्या साईडने येतोय, टेम्पो. ही आहे आजची बदलापूरची समस्या. अशा समस्यांना बदलापूरला नेहमीच, बदलापूरकरांना नेहमीच सामोरं जावं लागतं. एक तर कळकळतं ऊन आणि त्यामध्ये ह्या अशा समस्या. इतक्या अशा पद्धतीचे हे टर्न्स असतात, इतक्या जोरामध्ये एकदम स्पीडली गाडी चालवतात की असं वाटतं ती गाडी कधीही पलटी होईल. तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ते सुद्धा नक्कीच सांगा. हे बघा, पूर्ण संपूर्ण रस्ता जाम झाला आहे, संपूर्ण रस्ता बंद झालेला आहे अक्षरशः. जर आपण इथून बघितलं तर ड्रायव्हर मित्र बोलायला सुद्धा घाबरत आहेत. होऊ शकतं कुठेतरी चूक सगळ्यांचीच असते. काय वाटतं तुम्हाला तेही सांगा. आता एवढं मोठं वाहन चालवत आहे म्हटल्यावरती रस्ताही तसाच पाहिजे, मोठा रस्ता, छोटा रस्ता आणि मोठी वाहनं झाली आहेत आणि त्यात वाहतूक कोंडी, त्यात रस्त्यांमध्ये खड्डे, एवढे सगळ्या समस्या. विचारूया आपण इथे काय चाललंय ते. तुम्ही कळवलं का? कोणी येणार आहे का? कळवलं आहे का? हे कोणी
हा, येतो येतो येतो, उचलायला येतो.
लागलेलं आहे त्यांना. आणि तरी मग तुम्ही कसं निघालात बाहेर, कसे निघालात तुम्ही?
एक माणूस आला वरून, मला काढला बाहेर.
तुम्ही तिथेच होतात तेव्हा खाली?